मित्रांनो, वडिलोपार्जित संपत्तीमध्ये प्रत्येक सहहिस्सेदाराला त्याच्या जन्मापासून किंबहुना तो सहहिस्सेदार आईच्या गर्भामध्ये असल्यापासून वाटपाचा अधिकार असतो. हे तर आपणापैकी सर्वांना माहिती असेलच. परंतु अनेक वेळा प्रश्न असाही असतो की आई किंवा वडिलांच्या स्वकष्टार्जित प्रॉपर्टीमध्ये वाटप मागता येते का, किंवा आई वडिलांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या स्वकष्टार्जित प्रॉपर्टीमध्ये वाटप मिळेल का, आणि मिळत असेल तर ते कसे मिळेल? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. व्हिडिओमध्ये पुढे माहिती घेण्या अगोदर आपणास वडिलोपार्जित प्रॉपर्टी आणि स्वकष्टार्जित प्रॉपर्टी म्हणजे काय हे माहिती असणे गरजेचे आहे. या दोन्हीमधील पायाभूत फरक आपण थोडक्यात समजावून घेऊयात. वडिलोपार्जित प्रॉपर्टी म्हणजे ती प्रॉपर्टी असते की जी तुम्हाला पूर्व हक्कदारांपासून पाझरत आलेली असते. जसे की पंजोबांची प्रॉपर्टी असेल तर ती आजोबांना आली, त्यानंतर ती प्रॉपर्टी वडिलांना आणि त्यांच्यानंतर ती प्रॉपर्टी आपणास येते. याला आपण वडिलोपार्जित प्रॉपर्टी असे म्हणतो. स्वकष्टार्जित प्रॉपर्टी म्हणजे ज्या व्यक्तीने स्वतः कष्ट करून एखादी प्रॉपर्टी अर्जित केलेली असते, म्हणजेच कमावलेली असते, त्या प्रॉपर्टीला आपण त्या व्यक्तीची स्वकष्टार्जित प्रॉपर्टी असे म्हणतो. स्वकष्टार्जित प्रॉपर्टी आणि वडिलोपार्जित प्रॉपर्टी यामध्ये खूप जास्त फरक असतो. हा संपूर्ण फरक समजावून सांगणारा व्हिडिओ अगोदरच चॅनेलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. दोन्ही प्रकारच्या प्रॉपर्टीमधील फरक जाणून घेण्यासाठी तो व्हिडिओ नक्की पहा. आता महत्त्वाचा प्रश्न असा की आई किंवा वडिलांच्या स्वकष्टार्जित प्रॉपर्टी संबंधाने वाटप मागता येते का किंवा वाटप मिळते का? तर कायदा असे सांगतो की जर एखाद्या व्यक्तीची स्वकष्टार्जित प्रॉपर्टी असेल तर ती व्यक्ती त्याच्या जीवन कालावधीमध्ये ती प्रॉपर्टी कोणालाही आणि कोणत्याही प्रकारे हस्तांतरित करू शकते, म्हणजेच देऊ शकते. आणि अशी स्वकष्टार्जित प्रॉपर्टी हस्तांतरित केली गेली तर त्या व्यक्तीच्या वारसांना त्या हस्तांतरणावर कोणत्याही प्रकारे आक्षेप घेता येणार नाही. परंतु ज्या व्यक्तीची ती स्वकष्टार्जित प्रॉपर्टी आहे त्या व्यक्तीने तिच्या जीवनकालामध्ये कोणत्याही प्रकारे ती प्रॉपर्टी हस्तांतरित केली नसेल तर मात्र त्या प्रॉपर्टीमध्ये त्या व्यक्तीच्या वर्ग एकच्या वारसांना वाटप खुले होते आणि ती प्रॉपर्टी त्या वर्ग एकच्या वारसांमध्ये वडिलोपार्जित प्रॉपर्टीसारखी समान वाटली जाते. म्हणजेच आई वडिलांच्या स्वकष्टार्जित प्रॉपर्टीमध्ये देखील त्यांच्या मुलांना वाटप मिळते. अट फक्त एकच राहते, आई किंवा वडिलांनी मृत्यूच्या अगोदर हस्तांतरण केलेले नसले पाहिजे. स्वकष्टार्जित प्रॉपर्टी आणि वडिलोपार्जित प्रॉपर्टी संबंधाने एक परिस्थिती अशी देखील पाहावयास मिळते की एखादी व्यक्ती वडिलोपार्जित संपत्तीमधील काही भाग किंवा संपूर्णच वडिलोपार्जित प्रॉपर्टीची विक्री करून काही प्रॉपर्टी स्वतःचे नावे खरेदी करतात आणि ती प्रॉपर्टी माझी स्वकष्टार्जित प्रॉपर्टी आहे असे भासवत असतात.
तर अशी प्रॉपर्टी स्वकष्टार्जित होऊ शकते का, असा प्रश्न आपणास पडणे साहजिक असतो. जी प्रॉपर्टी वडिलोपार्जित प्रॉपर्टीची विक्री करून खरेदी घेतलेली असते किंवा जी प्रॉपर्टी एकत्र कुटुंबातील पैशामधून किंवा एकत्र कुटुंबातील उत्पन्नामधून खरेदी केलेली असते ती प्रॉपर्टी वडिलोपार्जित आणि एकत्रित कुटुंबातीलच प्रॉपर्टी मानली जाते. मग ज्यावेळेस असा एखादा दावा कोर्टासमोर जातो त्यावेळेस ती प्रॉपर्टी एकत्र कुटुंबातील प्रॉपर्टीची विक्री करून किंवा वडिलोपार्जित एखादी प्रॉपर्टी विक्री करून खरेदी घेतलेली आहे हे आपण कोर्टाच्या निदर्शनास आणून देणे किंबहुना तसे सिद्ध करणे देखील गरजेचे असते. व्हिडिओचा सार थोडक्यात पाहिला तर तीन महत्त्वाचे मुद्दे आपल्यासमोर येतात. पहिला मुद्दा म्हणजे स्वकष्टार्जित प्रॉपर्टी ही ज्या व्यक्तीने कमवलेली आहे ती व्यक्ती त्याच्या जीवन कालावधीमध्ये ती प्रॉपर्टी कोणालाही कोणत्याही प्रकारे देऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये त्या प्रॉपर्टीवर वारसांचा कोणताही हक्क राहत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जर त्या व्यक्तीने त्या प्रॉपर्टी संबंधाने त्याच्या जीवन कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारे हस्तांतरण केलेले नसेल तर त्याच्या मृत्यूपश्चात ती प्रॉपर्टी त्याच्या वर्ग एकच्या वारसांमध्ये वाटपाने जाते. आणि तिसरा परंतु महत्त्वाचा मुद्दा की एखादी वडिलोपार्जित प्रॉपर्टीची विक्री करून दुसरी प्रॉपर्टी एखाद्या व्यक्तीने घेतली आणि नवीन घेतलेल्या प्रॉपर्टीला तो स्वकष्टार्जित प्रॉपर्टी म्हणत असेल तर तसे नसते. ती नवीन खरेदी घेतलेली प्रॉपर्टी ही एकत्रित कुटुंबातील आणि वडिलोपार्जित प्रॉपर्टीच मानली जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आई वडिलांच्या स्वकष्टार्जित प्रॉपर्टीमध्ये वाटप मागू शकतो का, त्यांच्या स्वकष्टार्जित प्रॉपर्टीमध्ये वाटप कधी आणि कसे मिळते याबाबत संपूर्ण माहिती अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.